नमस्कार. विक्रीच्या स्पर्धात्मक जगात कधीकधी सगळ्यात छोटे बदलच सगळ्यात मोठे परिणाम घडवून आणतात, नाही का? आज आपण एका अशा सेल्समनची अविश्वसनीय गोष्ट पाहणार आहोत, ज्याने फक्त एका शिस्तबद्ध सवयीने आपलं नशीबच बदलून टाकलं. ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाच्या असामान्य प्रवासाची.
तर मग प्रश्न हा आहे की असं नक्की काय होतं की एक साधारण कामगिरी करणारा सेल्समन अचानक कंपनीचा स्टार बनतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत आहे, राजूच्या प्रवासात दडलेलं आहे. चला, त्याची गोष्ट जाणून घेऊया आणि या यशामागचं खरं रहस्य उलगडूया. तर हा आहे राजू. तो FMCG क्षेत्रात काम करतो, जिथे खरं तर प्रत्येक मिनिट महत्वाचा असतो. म्हणजे बघा, स्नॅक्स आणि नमकीनच्या बाजारात टिकून राहायचं असेल तर वेग आणि अचूकता खूप गरजेची असते. पण राजू एका अशा समस्येशी झगडत होता जी त्याच्या करिअरला अक्षरशः सुरुंग लावत होती.
आता बघा, एका बाजूला आहे एक आदर्श सेल्समन, एकदम वक्तशीर, सातत्यपूर्ण आणि पूर्णपणे डेटावर अवलंबून. आणि दुसऱ्या बाजूला होता आपला राजू, जो नेहमी उशिरा यायचा, महिन्यातून 4-4 दिवस गैरहजर आणि त्याच्या कामात रिअल टाईम डेटाचा तर पत्ताच नव्हता. हाच फरक त्याच्या अपयशाचं मूळ कारण होता.
राजूच्या या जुन्या सवयींमुळे फक्त त्याचं नाही, तर संपूर्ण कंपनीचं मोठं नुकसान होत होतं. पण नक्की कोणत्या सवयी होत्या त्या, ज्यामुळे एवढं मोठं नुकसान होत होतं? चला, जरा जवळून पाहूया.
राजूची सगळ्यात मोठी आणि पहिली चूक होती त्याची वेळ. स्नॅक्सच्या बाजारपेठेत सकाळची वेळ म्हणजे अक्षरशः सोन्याची वेळ असते. याच वेळी दुकानदार दिवसाची सुरुवात करतात, नवीन स्टॉक भरतात आणि त्यांच्याकडे ऑर्डर देण्यासाठी वेळ असतो. पण राजू, तो पोचायचा थेट दुपारी 12 वाजता, जेव्हा अर्धा बाजार आटोपलेला असायचा.
विचार करा, दुपारी 12 वाजता मार्केटमध्ये पोहोचण्याचा सरळ सरळ अर्थ होता की दिवसाची अर्धी विक्रीची संधी त्याने कामाला सुरुवात करण्यापूर्वीच गमावली होती. रोजच्या रोज 50% व्यवसाय त्याच्या हातातून असाच निसटून जात होता. राजूची दुसरी वाईट सवय म्हणजे तो प्रत्येक दुकानात जाऊन लगेच ऑर्डर नोंदवत नसे. तो दिवसभर फिरायचा आणि रात्री एकाच वेळी बसून अंदाजे ऑर्डर सिस्टममध्ये टाकायचा. याला म्हणतात बल्क पंचिंग. आणि या सवयीचा परिणाम? कंपनीचा त्याच्यावरचा विश्वासच उडाला. जेव्हा ऑर्डर्स रिअल टाईममध्ये येत नाहीत, तेव्हा कंपनीला साहजिकच वाटायला लागलं की राजू खरंच दुकानांना भेट देतोय की नाही. आणि विक्रीच्या जगात एकदा विश्वास संपला की सगळंच संपतं.
राजूच्या शिस्तीच्या अभावामुळे एक डॉमिनो इफेक्ट सुरू झाला. तो वेळेवर पोचायचा नाही, त्यामुळे प्रतिस्पर्धी कंपन्या दुकानातली जागा मिळवायच्या. वितरकाची गाडी रिकामी परत यायची, कारण ऑर्डरच नसायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दुकानदारांचा राजूवरचा विश्वास हळूहळू नाहीसा होत होता.
जेव्हा गोष्टी अगदीच हाताबाहेर जात होत्या, तेव्हा राजूच्या आयुष्यात एक टर्निंग पॉइंट आला. त्याच्या सुपरवायझरने त्याला बोलावून घेतलं आणि एक असा सल्ला दिला ज्यामुळे सगळं काही बदलून गेलं.
हे एकच वाक्य राजूच्या मनात घर करून बसलं. सुपरवायझरने त्याला स्पष्टपणे सांगितलं की तो कामचुकार नाहीये, पण त्याची काम करायची पद्धतच चुकीची आहे. ही एकच ओळ त्याच्या बदलाची खरी सुरुवात ठरली.
यानंतर राजूचा व्यावसायिक आयुष्याचा तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा सुरू झाला. त्याने आपल्या कामाची पद्धत बदलली आणि DMS म्हणजेच डिस्ट्रीब्युटर मॅनेजमेंट सिस्टम या तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला. ही एक अशी प्रणाली आहे जी सेल्समॅनला रिअल टाईम डेटा आणि ऑर्डरची माहिती देते, ज्यामुळे कामात पारदर्शकता आणि अचूकता येते.
राजूने स्वतःसाठी तीन सोपे पण अत्यंत प्रभावी नियम बनवले. पहिला, सकाळी 9:45 वाजता DMSमध्ये हजेरी लावायची, म्हणजे दिवसाची सुरुवात एकदम शिस्तीत. दुसरा, प्रत्येक दुकानात गेल्यावर लगेच ऑर्डर नोंदवायची, म्हणजे कोणतीही दिरंगाई नाही. आणि तिसरा, दिवसभरात कमीत कमी 40 दुकानांना भेट द्यायचीच. या तीन सवयींनी त्याच्या कामात जणू क्रांतीच घडवून आणली.
पण थांबा, फक्त वेळेवर येण्याने आणि ऑर्डर्स नोंदवल्याने विक्री दुप्पट कशी होऊ शकते? उत्तर खूप सोपं आहे. राजू आता फक्त ऑर्डर घेणारा सेल्समन राहिला नव्हता. तो DMSमधून मिळालेल्या डेटाचा वापर करून एक स्मार्ट सल्लागार बनला होता.
DMSमुळे राजूला आता प्रत्येक दुकानाची अचूक माहिती होती. त्याला दिसायचं की कोणता दुकानदार कोणती वस्तू घेत नाहीये. तो थेट टॅबलेटवर डेटा दाखवून दुकानदाराला सांगायचा, सर बघा, हे उत्पादन तुमच्या दुकानात नाही, पण तुमच्या परिसरात याला प्रचंड मागणी आहे. तुम्ही हे ठेवलं तर तुमचाच फायदा होईल. या दृष्टिकोनामुळे त्याची रेंज सेलिंग म्हणजे विविध प्रकारच्या वस्तू विकण्याची क्षमता अक्षरशः दुप्पट झाली.
तर राजूच्या या लहान बदलांचे परिणाम किती मोठे होते? चला आकडेवारी पाहूया, कारण आकडेच त्याच्या या अविश्वसनीय बदलाची साक्ष देतात. त्याच्या कंपनीचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. जिथे आधी त्याला उशिरा येणारा आणि खोट्या ऑर्डर्स टाकणारा म्हटलं जायचं, तिथे आता त्याचं उत्तम शिस्त आणि उत्कृष्ट बीट कव्हरेज म्हणून कौतुक होऊ लागलं. त्याची गमावलेली प्रतिष्ठा त्याला परत मिळाली होती.
हे आकडेच त्याची संपूर्ण यशोगाथा सांगतात. त्याची गैरहजेरी शून्यावर आली. तो आता 100% दुकानांना भेट देत होता. त्याची रेंज सेलिंग दुप्पट झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे इन्सेंटिव्स त्याला आधी कधीच मिळत नव्हते, ते आता थेट त्याच्या बँक खात्यात जमा होऊ लागले. ही होती त्याच्या शिस्तीची आणि मेहनतीची गोड फळं.
राजूची गोष्ट आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकवते. आजच्या वेगवान जगात जुन्या पद्धतीने काम करून चालणार नाही. जेव्हा बाजार आणि तंत्रज्ञान इतक्या वेगाने बदलत आहे, तेव्हा यशस्वी होण्यासाठी आपल्यालाही तितकंच वेगवान, स्मार्ट आणि शिस्तबद्ध बनावं लागेल.
राजूच्या या गोष्टीतून आपण एक गोष्ट नक्कीच शिकू शकतो, लहान सवयींमध्ये प्रचंड शक्ती दडलेली असते. आता आपल्याला फक्त स्वतःला विचारायचं आहे, आपल्या कामात किंवा आयुष्यात अशी कोणती एक लहानशी सवय आहे जी बदलल्यास आपल्यासाठी यशाचे दरवाजे उघडू शकते? विचार करा.